रसिक प्रेक्षक हो, नमस्कार. मैत्र शब्दांचे च्या आजच्या भागात मी संगीता जोशी तुमचं मनापासून स्वागत करते. आज दत्तजयंती विशेष या भागात आपण गुरु या विषयावर बोलणार आहोत. दत्तगुरूंच्या चरित्रामध्ये गुरूंचं अगाध महत्त्व सांगितलेलं आहे. दत्तगुरूंनी स्वतः चोवीस गुरु केलेले आहेत. जो अज्ञानाचा अंधकार दूर करतो तो गुरु. गुरु या शब्दाची खूप महती आहे. गुरु या व्यक्तीची, या तत्वाची अगाध महती आहे. एका विशिष्ट क्षेत्रातील ज्ञान आपण गुरूंकडून संपादन करू शकतो. तो त्या क्षेत्रातला मास्टर असतो असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. विद्यार्थ्यांसाठी गुरु एक आदर्श व्यक्तिमत्व असतं, आदरणीय व्यक्तिमत्व असतं. आपल्याकडे तर गुरु शिष्य परंपरा सुद्धा दिसून येते. मानवी जीवनाचा जर विचार केला तर आपले आई बाबा हे आपले पहिले गुरु असतात. कसं वागावं, कसं बोलावं हे ते आपल्याला शिकवतात. त्यानंतर शाळेतले शिक्षक आपले दुसरे गुरु असतात. ते आपल्याला विद्यादान देत असतात. तिसऱ्या प्रकारचे जे गुरु असतात ते संगीत, नृत्य अशा निरनिराळ्या कला, त्यातले बारकावे, ताना, मुरके ह्या सगळं हे सर्व शिकवत असतात. यांना दीक्षा गुरु असं म्हणतात. ते त्या शिक्षणाची दीक्षा देत असतात. आपल्या पोटापाण्याची विद्या ज्यांच्याकडून आपण अर्जित करतो, आपल्या व्यवसायामध्ये पारंगतता ज्यांच्याकडून आपण शिकतो ते विद्यागुरु असतात. काही गुरु मंत्र देतात, त्यांना मंत्रगुरु म्हणतात. असे गुरूंचे जरी अनेक प्रकार असले तरीही आपल्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं पूर्णता आणतात ते सद्गुरू असतात. मानवी जीवनाचा जर विचार केला तर त्याला अध्यात्माची जर जोड असेल तर ते खऱ्या अर्थानं उज्ज्वल होतं आणि प्रगत होतं. अशा जीवनामध्ये जे गुरु, जे श्रेष्ठतम गुरु ते सद्गुरू. आणि सद्गुरू म्हणजे काय, त्याची जर आपण फोड बघितली तर सद्गुरू, सत म्हणजे सत्य, जे सत्याचं ज्ञान करून देतात ते गुरु, म्हणून ते सद्गुरू होत. आणि सद्गुरू हे सत्याचं म्हणजे ईश्वराचं, मग जग कसं निर्माण झालं, हे कोणी कसं, ह्याचं ज्ञान करून देणारे जे ते सद्गुरू असतात. या विश्वाची निर्मिती कशी झाली, तू कुठून आलास, तुला काय करायचंय, तुझ्या जीवनातलं विहित कर्म काय आणि तुझा हित करून देणारं कर्म काय, याचं ज्ञान देणारे ते सद्गुरू. सद्गुरू आपल्याला विवेक शिकवतात, कसं वागावं ते शिकवतात. आंतरिक समाधान जे आहे ते सद्गुरू आपल्याला देत असतात. आता बघितलं तर काही वेळेला अध्यात्म क्षेत्रात सुद्धा बुवाबाजी आढळून येईल, म्हणून तिथं सुद्धा सद्गुरू सुद्धा पारखून घ्यावे लागतात. कारण अं काय सगळेच गुरूंना भगवंताविषयी प्रेम नसतं, आत्मज्ञान झालेलं नसतं, पण ते गुरु म्हणून मिरवत मात्र असतात. ज्याच्या सहवासामध्ये ईश्वराविषयी अतीव प्रेम निर्माण होतं ते सद्गुरू असतात. त्यांचं मन ईश्वराविषयीच्या प्रेमानं अपार भरलेलं असतं. जनांविषयी त्यांना अतिशय करुणा असते. प्रेमानं भरलेलं त्यांचं अंतःकरण मानवतेसाठी पाझरत असतं. असे गुरु हे सद्गुरू असतात. यांच्या सहवासात आपण राहिलं की ईश्वराविषयी प्रेम निर्माण होतं, भक्ती निर्माण होते, आपलं मन पवित्र व्हायला लागतं, शुद्ध व्हायला लागतं, विचार विकार कमी व्हायला लागतात. असे सद्गुरू जीवनाला पूर्णता आणत असतात, समाधानाची प्राप्ती करून देत असतात. सद्गुरू व्यवहार करत अस-, करत असताना आपल्याला दिसतात, ते सामान्य माणसांसारखे जीवन जगत असताना आपल्याला दिसत असतात, पण त्यांच्या मनामध्ये विकार अजिबात नसतात, काम, काम क्रोध अजिबात नसतात. प्राध्यापक के व्ही बेलसरे सांगतात की सद्गुरूंच्या मनामध्ये जो भक्तिभाव असतो, त्यांच्याकडे जे ज्ञान असतं त्याच्याकडे फक्त लक्ष द्यावं. सद्गुरूंकडे असणाऱ्या सात गोष्टींकडे अजिबात लक्ष देऊ नये. त्या सात गोष्टी आपण समजून घेऊयात. सद्गुरूंच्या शरीराचा रंग, ते काय बोलतात ती भाषा, त्यांचं शिक्षण, त्यांचे नातेवाईक, त्यांचं वय, त्यांचे नाक डोळे दिसणं आणि त्यांचं राहतं घर, या सात गोष्टींकडे अजिबात लक्ष देऊ नये. अशा सद्गुरूंच्या सहवासात आपलं मन आनंदी व्हायला लागतं. आज दत्तजयंती विशेषच्या भागामध्ये आपण सद्गुरूंविषयी जाणून घेतलं आहे. या सद्गुरूंच्या सद्गुरूंना शरण जाऊयात, त्यांच्या भक्तीनं आपलं अंतःकरण पुनीत करून घेऊयात आणि समाधानाचा ठेवा प्राप्त करून घेऊयात. जय जय सद्गुरू.